चार दात गोरे विक्री आहेत, बघून घ्या मित्रांनो. गाडीला वखराला लावलेली आहेत. क्वालिटी बघू शकता. याची किंमत सांगलेली आहे ऐंशी हजार, कमी जास्त होतील. क्वालिटी बघून घ्या. गाडी वखराला लावलेली आहेत. चार चार दात वासर आहेत, बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे. मागची साईड बघून घ्या. एक शिक्का जोड आहे मित्रांनो, एका दाखल्या विकायसारखा. क्वालिटी बघा. तुम्ही इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नाव नंबर देतो शेतकऱ्याचा.
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए. प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने. राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक.